नाणेफेक संपन्न करायची. या संतोष शेठ, तुम्ही या. दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की यानंतरच्या मॅचचा टॉस होतोय. अशोक शेठ पुंडे, आपण देखील समोर यायचे. नेहमीच मंडळाला फार मोठं योगदान अशोक शेठ पुंडे यांचं देखील असतं. आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत. टॉस होतोय.
फुल टॉस चेंडू आणि फुल टॉस चेंडूवरती अतिशय भयंकर प्रहार.
हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
दुसरं षटक सुरू झालेलं आहे आणि पहिल्या चेंडूवरती मजबूत तडाखा प्रवीण गावडेचा आपण पाहिला षटकार. काय टायमिंग होतं, फुल टॉस चेंडूला त्यानं लांबवरती फेकून दिले. इथे वरंगळवाडी संघाने टॉस जिंकला, निर्णय त्यांचा सुरक्षित ठेवलेला आहे. तो निर्णय त्यांनी ताबडतोब कळवायचा आहे. वरंगळवाडी, आनंदवाडी, साई दर्शन, मळगंगा, अष्टविनायक, महाराजा असे 6 संघ स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा प्रवीण गावडेचा धुमाकूळ, दुसरा शानदार षटकार.
शिवछत्रपतींचा छावा, मिळाल्या 6 धावा. माननीय संदीप शेठ झिंजाड, श्री गणेश फ्रेट मोर्स यांचा दणदणीत षटकार.
पहिलं षटक हे दुष्काळाचं होतं. सन्माननीय मंगेशजी गायकवाड यांच्याकडून लागोपाठच्या 3 षटकारांसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. लागोपाठ 2 प्रवीण गावडेकडून आलेले आहेत. 3 षटकारांसाठी बक्षीस आहे. पहिल्या षटकामध्ये आपण पूर्ण दुष्काळ अनुभवला, उन्हाळा अनुभवला आणि दुसरं षटक सुरू झालंय, लगेचच इथे मुसळधार पावसाला सुरुवात झाली. लागोपाठचे 2 षटकार प्रवीण गावडेकडून आणि तिसरा होईल का? निश्चित तिसरा देखील.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
लागोपाठचे 3 षटकार प्रवीण गावडेच्या बॅटमधून. काय कमालीचा खेळाडू आहे, धमाल उडवून दिली त्यानं 3 षटकारांबरोबर. रवींद्रजी गायकवाड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. मंगेशजी गायकवाड यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी प्राप्त होते प्रवीण गावडेला. संघ मालक दीपक गायकवाड.